प्रचार करतायत.
मग काय
आरोप लावला की तिकडे काय पाकिस्तानचे झेंडे अ, केले जात आहेत.
नाही नाही मग असं असेल मग असं असेल ना असं असेल ना यांना जागोजागी जर का पाक दिसत असेल तर मग DEVENDRA FADANVIS पाककलेला सुद्धा विरोध करतील.
मराठी मराठी वर्तमानपत्रामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट.
जी रेसिपीची असते त्याला पाककला म्हणतात ना, मग त्यांच्या घरात पाककला नाहीये, मग तुमच्या घरातच पाककला आहे, ह्याला काहीच अर्थ नाहीये.
पण मुस्लिम मतं तुम्हाला हवी आहे यावेळी.
नाही नाही ऐका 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 एक मिनिट. अं, पहिली गोष्ट अशी की पाकिस्तानचा झेंडा हा कसा आहे मला माहित नाही, तो DEVENDRA FADANVISना माहित.
प्रचार करतायत.
मग काय
आरोप लावला की तिकडे काय पाकिस्तानचे झेंडे अ, केले जात आहेत.
नाही नाही मग असं असेल मग असं असेल ना असं असेल ना यांना जागोजागी जर का पाक दिसत असेल तर मग DEVENDRA FADANVIS पाककलेला सुद्धा विरोध करतील.
मराठी मराठी वर्तमानपत्रामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट.
जी रेसिपीची असते त्याला पाककला म्हणतात ना, मग त्यांच्या घरात पाककला नाहीये, मग तुमच्या घरातच पाककला आहे, ह्याला काहीच अर्थ नाहीये.
पण मुस्लिम मतं तुम्हाला हवी आहे यावेळी.
नाही नाही ऐका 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 एक मिनिट. अं, पहिली गोष्ट अशी की पाकिस्तानचा झेंडा हा कसा आहे मला माहित नाही, तो DEVENDRA FADANVISना माहिती.
पत्रकार साहिल जोशी यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत असताना कोमटराव जे काही बोललेले आहेत त्याला शाब्दिक कोटी करणं असं अजिबातच म्हणत नाहीत, तर त्याला थिल्लरपणा म्हणतात. आणि यांचा हा थिल्लरपणा हे जेव्हा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसलेले होते तेव्हा शिगेला पोहोचलेला होता. यांच्या याच थिल्लरपणाला महाराष्ट्र आता इतका कंटाळला आहे की यांची मुलाखत बघणं ही आता महाराष्ट्राच्या जनतेला शिक्षा वाटायला लागलेली आहे. येऊन जाऊन DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका करायची, काहीतरी अचकट विचकट बोलायचं आणि असं दाखवायचं की बघा मी किती भारी बोललेलो आहे, मात्र आपलं हसू होतंय आणि लोक आपल्याला आता अजिबातच गांभीर्याने घेत नाहीयेत, हे या माणसाच्या लक्षात शेवटपर्यंत येणार नाही आणि भकास आघाडी सुद्धा यांची साथ सोडणार आहे. मित्रांनो, उर्मटराव यांची इतकी वाताहत झालेली आहे की यांना आता भकास आघाडीमध्ये देखील महत्त्वाचं स्थान अजिबातच नाहीये. कोमटरावांना असं वाटलं होतं की लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसच्या मतदारांचा फायदा होईल, मात्र काँग्रेसला आणि शरद पवार यांना जास्त फायदा झालेला आहे हे निकालानंतर लगेच दिसून आलं. उर्मटरावांपासून त्यांचा पारंपरिक हिंदू मतदार केव्हाच दूर निघून गेलेला आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे, यांना मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू अजिबातच चालत नाही. यांना मागे एका जणाने भगवद्गीता दिली होती, ती यांनी बाजूला ठेवून दिली. यांनी भगवद्गीतेचा एक अध्याय देखील वाचला नाही असं यांनी स्वतःच जाहीरपणे आपल्या एका सभेतून बोलत असताना सांगून टाकलं. यातूनच कळतं की यांना आता हिंदू धर्म आणि हिंदुत्वाशी काहीही देणं घेणं उरलेलं नाहीये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार त्यांच्याच या नाकर्त्या मुलाने अक्षरशः पायदळी तुडवलेला आहे. मात्र जोपर्यंत तुमच्या आमच्यासारखे कट्टर हिंदुत्ववादी विचारांचे लोक आहेत तोपर्यंत महाराष्ट्रातलं हिंदुत्व आणि महाराष्ट्राचा हिंदुत्वाचा विचार हा धगधगतच राहील. मित्रांनो, प्रपंच परिवाराने हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा एक मंच सुरू केलेला आहे, एक नवकोरं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्यावर हिंदू धर्म आणि हिंदू शास्त्र यांच्यावर आधारित शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून काही छानसे व्हिडिओज सादर करण्यात आलेले आहेत. पितृपक्षामध्ये श्राद्ध विधीला, कावळ्याला इतकं महत्त्व का दिलं जातं? आपल्या धर्माची आणि आपल्या या प्रथा परंपरांची कोणीही टेंगलटवाळी करू नये म्हणून शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पितृपक्षामधला श्राद्धविधी आणि कावळा यांचं महत्त्व सांगणारा एक व्हिडिओ नुकताच प्रसारित केला गेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं, आपल्या धर्माची आणि शास्त्रांची सुयोग्य माहिती जाणून घेणं आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येने हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, एकदा चेक करून घ्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता साहिल जोशी यांनी उद्धव ठाकरे यांना एक प्रश्न केला की तुमच्या सभांमध्ये, रॅलीमध्ये किंवा तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर त्याच्या विजयाच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे का फडकवले जातात? मध्यंतरी हा मुद्दा खूप चर्चेला जात होता मित्रांनो. DEVENDRA FADANVIS, eknath shinde यांनी जाहीररित्या बोलून दाखवलं होतं की उद्धव ठाकरे आता पक्के हिरवे झालेले आहेत, पक्के मुस्लिम धार्जिणे झालेले आहेत, कारण त्यांच्या सभांमध्ये, त्यांच्या रॅलीमध्ये आता भगव्याऐवजी पाकिस्तानचा झेंडा मिरवला जातोय. यावर उत्तर देत असताना कोमटरावांनी नेहमीसारखाच थिल्लरपणा केलेला आहे. विचारलेल्या प्रश्नावर सरळ उत्तर न देता त्यांनी DEVENDRA FADANVIS यांच्यावरच गाडी घसरवली आणि पाककला हा शब्द पकडून त्यांनी त्यावर कोटी करण्याचा प्रयत्न केला. कोमटरावांना असं वाटतं की मी खूपच उच्च दर्जाच्या कोट्या करतो किंवा मी खूपच उच्च दर्जाचं वगैरे काहीतरी बोलत असतो, तर हा त्यांचा भ्रम आहे. खरं तर हा त्यांचा थिल्लरपणा आहे, फालतूपणा आहे. कोमटरावांना बोलायला जर काही सुचलं नाही तर त्यांचा हा असा थिल्लरपणा लगेच सुरू होतो. हिंदुत्वावर, हिंदुत्वाच्या विचारावर हा माणूस दहा वाक्य सुद्धा सलगपणे व्यवस्थित बोलू शकत नाही. मध्यंतरी एका भाषणामध्ये बोलत असताना हे बोलून गेले होते की मला एक जण भेटला होता आणि त्याने मला एक अत्यंत जाडजूड असं पुस्तक दिलं होतं. हा कदाचित ती भगवद्गीताच असावी. हा माणूस भगवद्गीतेला जाडजूड पुस्तक असं संबोधतो आणि नंतर पुढे बोलताना असं म्हणतो की माझ्या या देशातील मुसलमानांनी मला जर कुराणाची प्रत दिली तर मी नक्कीच त्याचं पठण करेल आणि त्या कुराणाच्या प्रतीला जपेन. हेच यांना भगवद्गीतेबद्दल का बोलावं असं वाटलं नसेल याचं सरळ कारण असं आहे की यांना हिंदुत्वाशी काहीही देणं घेणं नाहीये, भगवद्गीतेशी काही देणं घेणं नाहीये. थोडा भूतकाळ आठवा मित्रांनो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा भाषणाला उभे राहायचे तेव्हा पाकड्या, लांड्या असे शब्द ते सर्रास वापरत होते आणि कोणाची हिंमत होत नव्हती बाळासाहेब ठाकरे यांना काही बोलण्याची, कारण ते कणखर हिंदुत्वाचं नेतृत्व होतं.
बाळासाहेब ठाकरे भाषणाला उभे राहिले की पाकिस्तानातल्या जिहाद्यांची धडकी भरायची, मात्र आता त्यांचाच मुलगा कोमटराव भाषणाला उभा राहिला की पाकिस्तानामध्ये उकळ्या फुटायला लागतात. त्याचं कारण असं आहे की हे पक्के आता मुस्लिम धार्जिणे झालेले आहेत. नुकतंच त्यांनी एक विधान केलेलं आहे की हिंदूंच्या मंदिरांसाठी मी वक्फ बोर्डचा बळी जाऊ देणार नाही. संसदेमध्ये भाषण करत असताना सुप्रिया सुळे जेव्हा वक्फ बोर्डाची बाजू घेऊन बोलत होत्या तेव्हा उबाठाचे सगळे निवडून आलेले खासदार बाकडं वाजवून त्यांचं स्वागत करत होते, त्यांचं अभिनंदन करत होते आणि त्यांना समर्थन देखील देत होते. यावरूनच लक्षात घ्या मित्रांनो की उबाठा आता वक्फ बोर्डाच्या रक्षणासाठी पुढे आलेला आहे. यांना असं वाटतंय की आपण जर वक्फ बोर्डाची बाजू उचलून धरली, आपण जर कुराणाची प्रत वाचली किंवा कुराणाबद्दल आपण चार चांगल्या गोष्टी जर बोलल्या तर हे मुस्लिम मतदार पुन्हा एकदा खुश होतील आणि आपल्याला भरघोस मतदान करतील. हा भ्रम आहे, भ्रम. उद्धव ठाकरे यांचा आणखी एक गैरसमज म्हणजे त्यांना असं वाटतंय की जनतेची सहानुभूती त्यांच्यासोबत आहे, मात्र असं लोकसभेमध्ये सुद्धा दिसलं नाहीच ना हो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला अठरा टक्के मतदान झालेलं होतं आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाला जवळपास साडेतेरा टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजे उबाठा गटाच्या वाट्याला पाच साडेपाच टक्के मतं आलेली आहेत, जी हार्डकोर शिवसैनिकांची आहेत. म्हणजेच काय, उबाठा गटाचा पारंपरिक हार्डकोर शिवसैनिक त्यांच्यापासून दूर झालेला आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे का घडलेलं आहे त्याचं कारण सुद्धा स्पष्ट आहे, यांचा थिल्लरपणा, यांचा फाजीलपणा. आता सुद्धा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणावरून उबाठा गटाच्या नेत्यांचं छाती पिटून अरण्यरुदन सुरू आहे. यांच्या गटाच्या सुषमा अंधारे आणि भोंगा राऊत काही दिवसांपर्यंत असं बोलत होते की अक्षय शिंदेला भर चौकामध्ये फाशी द्या, मात्र आता हेच दोघे जण अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झाल्यानंतर छाती पिटत आहेत आणि पोलिसांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. या अगोदर सुद्धा ह्या भामट्यांनी सर्जिकल स्ट्राईक बद्दल सुद्धा असेच प्रश्न उपस्थित केले होते. ज्या सुषमा अंधारे आज आदळआपट करत आहेत बदलापूर प्रकरणावरून, त्याच सुषमा अंधारे एक गोष्ट विसरल्या आहेत का की याच भोंगा राऊताने स्वप्ना पाटकर यांचं जगणं मुश्किल करून ठेवलं. स्वप्ना पाटकर यांना घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत, धमक्या दिलेल्या आहेत. ते याच माणसाने हे कुठल्या तोंडाने महिलांचा सन्मान आणि आरक्षणाबद्दल बोलतात? यांच्या मालकाला आता उघडपणे सगळेजण जनाब म्हणायला लागलेले आहेत. खरं तर कोमटरावांनी जो दुसरा बंगला बांधला आणि त्याला मातोश्री दोन हे नाव दिलं, त्यापैकी त्यांनी अम्मी जान असं नाव द्यायला पाहिजे होतं. एक गोष्ट नीट लक्षात घ्या मित्रांनो, जो व्यक्ती आपल्या वडिलांच्या विचारांचा होऊ शकला नाही, जो आपल्या बापाचा नाही होऊ शकला, तो महाराष्ट्राचा काय होणार आहे? आणि हे स्वतःचं पेड प्रमोशन करत स्वतःला महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून घेतात. कुठल्या दृष्टिकोनातून हा माणूस कुटुंब प्रमुख वाटतो? यांच्या कुटुंबामध्ये तरी यांना प्रमुखाचं स्थान आहे का? कारण उघडपणे बोललं जातं की उद्धव ठाकरे यांच्या घरातले सगळे निर्णय त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे घेतात. कोमटराव मुख्यमंत्री बनावेत यासाठी सुद्धा रश्मी ठाकरे यांनीच पुढाकार घेतला होता आणि स्वतःच्या मुलाला कॅबिनेट मंत्री बनवण्यासाठी सुद्धा रश्मी ठाकरे ह्याच पुढे होत्या. बीएमसीच्या टक्केवारीचा हिशोब सुद्धा रश्मी वहिनीच घेतात.
कोमटराव मुख्यमंत्री असताना मंत्रालयातल्या सगळ्या फाईल्स रश्मी वहिनी चेक करत होत्या आणि रश्मी वहिनी कोणती फाईल पास करायची आणि कोणती नाही करायची हे ठरवत होत्या आणि ही गोष्ट अनेक जण उघडपणे बोलून दाखवतात. अशा परिस्थितीमध्ये हा माणूस स्वतःला महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणवून घेतो, ही किती हास्यास्पद गोष्ट आहे. पाककलेचा दाखला देत कोमटराव जेव्हा थिल्लरपणा करत होते तेव्हा साहिल जोशी यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता. कदाचित साहिल जोशी यांना सुद्धा मनातून असं वाटलं असेल की झक मारली आणि मी यांची मुलाखत घ्यायला आलो. मात्र साहिल जोशी यांच्या बाबतीतली एक गोष्ट लक्षात घ्या, काहीच दिवसांपूर्वी आम्ही साहिल जोशी यांनी DEVENDRA FADANVIS यांची जी मुलाखत घेतली होती त्याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या चॅनलवर टाकलेला होता. तेव्हा साहिल जोशी मुद्दाम DEVENDRA FADANVIS यांना अडचणीचे प्रश्न विचारत होते. तसे काही प्रश्न साहिल जोशी आणि त्यांच्यासारखे पत्रकार, जे खरं तर पाकिट पत्रकार आहेत, हे शरद पवार आणि कोमटरावांसारख्यांना प्रश्न का विचारत नाहीत असं ह्यांना सुद्धा एकदा खडसावून विचारलं पाहिजे. मात्र यांचे हात दगडाखाली आहेत मित्रांनो. यांनी वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत कोमटराव, शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांकडून कधी पैसे, कधी गाड्या, कधी फ्लॅट्स घेतलेले आहेत. यांचा चरितार्थ या नेत्यांनी फेकलेल्या तुकड्यांवर चालतो, त्यामुळे या नेत्यांच्या विरोधामध्ये हे पत्रकार काहीही बोलणार नाहीत. आपण मात्र नक्कीच बोलूया मित्रांनो. म्हणूनच तुम्हाला विनंती आहे की तुमच्या मनामध्ये हा सगळा प्रकार बघितल्यानंतर जे काही येतं ते पटकन कमेंटमध्ये लिहून मोकळे व्हा. हिंदू आणि धर्मापासून दूर गेलेले कोमटराव आता परत इकडे येणं हे अत्यंत कठीण वाटत आहे. मात्र त्यांच्या सोबत जे काही समर्थक आहेत, काहीच समर्थक जे कोमटरावांमुळेच हिंदू धर्मापासून दूर जाऊ शकतात, त्यांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, असं अजिबात करू नका. आपला धर्म खूप महान आहे, आपलं शास्त्र खूप महान आहे, ते जाणून घ्या आणि तेच जाणून घेण्यासाठी, तीच माहिती आपल्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी प्रपंच परिवाराने नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, ज्याचं नाव आहे हिंदू प्रपंच, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांच्यावरील आधारित सुंदर सुंदर व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत, जेणेकरून हिंदू धर्म आणि शास्त्र, संस्कृती, संस्कारांवर थिल्लरपणे, फाजीलपणे टिंगलटवाळी करणाऱ्यांना चोख उत्तर दिलं जाईल. पण त्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्या धर्म आणि शास्त्राची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. ही माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. लक्षात ठेवा, आपण हिंदू एकजूट राहिलो तरच आपलं अस्तित्व असेल, अन्यथा अनेक जण बसलेलेच आहेत आपलं अस्तित्व संपवण्यासाठी. तेव्हा हिंदूंची एकजूट वाढवा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणात हिंदू प्रपंचच्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. पितृपक्ष श्राद्ध आणि कावळ्याला पिंड का खाऊ घातलं जातं याची शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती देणारा व्हिडिओ हिंदू प्रपंचच्या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय.